1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असा. आज आमच्या किटकुलला आहे सुट्टी, त्यामुळे पुरेपूर सुट्टीचा फायदा घेणं सुरू आहे. काल रात्री मला रूम आवरता आवरता खूप वेळ झाला. मग मी काय केलं ना, जो कचरा मी माझ्या रूममधला काढला होता तो बाजूला ठेवून दिला. गडबडी गडबडीमध्ये मी काय केलं ना, काल माझे जे पासपोर्टचे फोटो मी शोधून काढले होते ते मी ठेवून दिले, मला असं वाटलं, पण नंतर मी शोधलं तर मला ते पासपोर्टचे फोटो दिसले नाही. ते पासपोर्टचे फोटो मी टाकले होते या कचऱ्यामध्ये. पहिला तर घराला झाडू मारून घेतला, त्यानंतर माझे जे फेकून दिलेले मी पासपोर्टचे फोटो आहेत त्या कचऱ्यामधून काढून घेतले आणि तो कचरा परत पिशवीमध्ये भरून फेकून दिला. कधी कधी कामाचा लोड एवढा होतो, त्यामध्ये असे परत परतचे कामं होऊन जातात. तेवढ्यात माझं पार्सलसुद्धा आलं घरी. आज तर पूर्ण दिवस माझा कामात गेला. कामं करता करता फेस वॉश पण केलं नाही. आता जरा फेस वॉश करते. फेस वॉश करायला गेली ना, हात येता लागले ना, असं वाटते फेस वॉश पण मी का करते, कारण त्रासच एवढा होतो याच्यामध्ये. आणि हे कशामुळे माझ्या चेहऱ्यावर येतात मला समजतसुद्धा नाही आहे. कमी व्हायचं नाव नाही, एक दीड एक महिना होत आला आहे. इथे सुरू आहे आराम, थंडी वाजून ताप. आणि आज क्रिसमसची सुट्टी असल्यामुळे मुलांची सुरू आहे धुमाकूळ मस्ती. आर्यन खेळतोय मस्त. बसल्या होत्या माझ्या बिट्टूने तर सर्व जे मी बाहेरचे काल कपडे भरून ठेवले ते पूर्ण काढले. ते डॉलला पण घालत आहे, तिला पण घालत आहे, स्वतः पण घालून बसली आहे छोटा.
मी मस्त फोन बघायचं.
हा, आणि इथे पण कपडे काढून ठेवले पूर्ण, त्या डॉलला घालत आहे बघा. डॉलला घातले, डॉलला. त्यांना म्हटलं हा जरा सामान आहे पाय वर ठेवून देऊ, पण त्यांना काही बरं वाटत नाही आहे, त्यामुळे ते म्हणतात थांब जरा, मला कणकण होतं आहे. खरंच त्यांना रात्रीपासून जरा कणकण होतं, म्हणजे काही जास्त फोर्स केला नाही सामान ठेवायला. आज सकाळपासून मी जशी उठली तशी माझे कामं करणं सुरू होते, जसं की घराला लागलेले जाळे वगैरे. आता सर्व कामं माझी संपली आहेत, म्हणून मगाशी आलेलं पार्सल जरा खोलून बघते काय आले. तसंच मी गॉगल बोलवला होता माझ्यासाठी, खूप छान गॉगल आहे तो. तो गॉगल घातल्यानंतर मी इथे जरा शायनिंगसुद्धा मारत होते, कारण की शायनिंग मारलं नाही तर मी मीच नाही. कसा दिसत आहे अरेंज दादी?
एकदम बेकार.
वक्तुल्ला.
तशी तर फेसवॉश करायची माझी अजिबातच इच्छा नव्हती, पण रोज फेसवॉश करणं हे आपल्या चेहऱ्यासाठी चांगलं असतं म्हणून मी करते. त्यासोबतच थंडी आहे, थंडीने चेहरा ड्राय होतो, त्यामुळे मन नसतानाही मला फेसवॉश करावं लागत आहे. फेसवॉश जेव्हा करायला मी घेते त्यावेळेस माझ्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत एवढे ठणठण करतात आणि एवढे दुखतात. त्यासोबतच मी क्रीमही जे अप्लाय करते माझ्या चेहऱ्यावर त्यावेळेससुद्धा तोच प्रॉब्लेम होतो, त्रास होतो, पण ते लावावंच लागतात, नाही तर स्किन आपली एकदम ड्राय होते किंवा त्या ड्राय झाल्यानंतर आपल्या स्किनवरती अशा सुरकुत्या पडतात लगेचच. म्हणून मी हे सर्व उठाठेव करते. फेसवॉश केला आणि स्किन केअर करायला जाऊच्या रूममध्ये आली तरी इथे बघितलं माझ्या चेहऱ्यावरचा जो एक पिंपल्स होता तो फुटला आणि त्याचा त्रास मला होतोय. जोपर्यंत त्या पिंपल्समधली घाण पूर्ण निघाली नाही तोपर्यंत मी माझं पुढचं स्किन केअर केलंच नाही. कारण 15-20 मिनिटानंतर त्या पिंपल्समधली पूर्ण घाण निघणं बंद झाली, त्यानंतर माझा स्किन केअर मी इथे पूर्ण केला आहे. <laughs> बिट्टूला जर आपण एखादं काम सांगितलं ना तर बिट्टू लगेच ऐकते. तिला म्हटलं पप्पानी ही गादी आणली आहे बेटा, ते कपडे तेवढे उचलून घे. बिट्टूने लगेच उचलले. चल आता आमच्याकडचा लाईट गेलाय. बिट्टू कधी गेला लाईट?
आता येणार ना.
आता येणार का? अगं कधी गेला म्हटलं?
आता.
आता नाही गेला, खूप वेळचा गेला, अर्धा तास झालाय. चलो मी ठेवला चहा दोघी सासूनांना.
हाँ, फिर मेरी मम्मी चाय बनाता है.
थंडी खूप वाढली आहे म्हणून चहामध्ये मी इथे तुळशीचे पत्ते सुद्धा टाकलेत.
लॉलीपॉप.
चला लाईट कधी येईल, लाईट कधी येईल कधी, आणि लाईट आली. आणि बुट्टू पुरेपूर संधीचा फायदा घेते. हो आला आला. काल काय झालं, काल आमचा चहा झाला आणि मग म्हणजे चहा पिऊन झाला आणि मीनू आली, म्हणून मी काय केलं आणि मग ती म्हणत होती कशी ग माझ्यासाठी चहा नाही ठेवला, काही नाही ठेवला. मी म्हटलं मला असं वाटलं तू खूप लेट येणार त्यामुळे मी तुझ्यासाठी चहा नाही ठेवला. मग आज चहा ठेवण्याआधी पहिला तिला फोन केला, तू येणार आहेस काय ग? मग ती म्हणाली नाही, तर मला आमच्या दोघींपुरता चहा ठेवला, कारण चहाची तलब एक वेगळीच आहे. चाय, एक कप चाय की कीमत तुम क्या जानोगे रमेश बाबू. आय क्रिसमस आहे ना आज,
यशुदा बड्डे आज.
काय करायचं? Jingle bell jingle bell jingle all the way. Aryan पण म्हणाला मम्मा की चल बाहेर जाऊया ना, आज क्रिसमस आहे तर काहीतरी खायला. आणि मी तर आधीपासूनच नवरी झालेली होती, पण मिस्टरांना बरं नव्हतं त्यामुळे पूर्ण मूड आमचा खराब झाला. आता म्हटलं नवऱ्याच्या मागे आपण कितीही लागलं तरी नवरा काही आपली गोष्ट घेणार नाही आणि बाहेर काही खायला नेणार नाही, त्यामुळे मी लागली रात्रीच्या स्वयंपाकाला. चल हे घे होमवर्क कर, चल बस इथे, बस इथे, सिट डाऊन कर, दादा शिकवते तुला. चल कर होमवर्क कंप्लीट कर.
ते ठेव बाजूला.
वा वा, बसेली बसेली टाकलं कुणी
बिट्टू. सर्व दिलं मी आता तिला. चल, आता तुझं होमवर्क कंप्लीट कर.
सकाळी तर लाईट लावून अभ्यास करते मी.
ही दिली. वन.
अरे सोडो ना.
हां. हां हां.
यार सोड.
काय झालं? स्टडी म्हटलं की आमचं कधी मनच नसतं, पण मम्मी म्हणते म्हणून आम्ही काहीतरी करतो. चल्ली पटकन, टाइमपास करू नकोस. अच्छे से. One.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 30.
हां. नवऱ्याला 7 वाजता चिकन आणायला सांगितलं, नवऱ्याने 8 वाजता चिकन आणलं. म्हणजे कुकरात टाकलं डायरेक्ट. इकडे मसाल्याची तयारी पण सुरू आहे. म्हणजे दोन्ही बाजूने दोन कामं सुरू आहेत. इथे चिकन आहे, 2 शिटी शिजणार, तोपर्यंत माझा मसाला तयार होतो आहे. क्रिसमस आहे म्हटल्यानंतर मला तर मुलांना घेऊन बाहेर जायचं होतं, पण माझ्या मिस्टरांना जरासं कणकण होत आहे म्हणून तो प्लॅन कॅन्सल झाला. आलेत, बसलेत रूममध्ये टॉवेल रुमाल लावून. इकडे आमची बिट्टूबाई तिचं कार्टून बघत. ज्यावेळेस चिकन आणलं ना त्यावेळेस मी बिट्टूचा स्टडी घेत होती. त्यानंतर तिला मी जेवण भरवलं, म्हणून मला चिकन टाकायला 9 वाजलेत. मस्त तयारी चालू आहे चणचणीत चिकनाची. गरमागरम चिकनची भाजी झाल्यानंतर आम्ही सर्वांनी बसून एकत्र जेवण केलं. लगभग आता झोपायची तयारी झाली आहे. सर्वात आधी माझी टिकली काढली, कारण की करायचा होता स्किन केअर. त्यासोबतच आज मी कानातले सुद्धा घातले, ते पण आधी काढून घेतले. <laughs> आणि हे सर्व मी बिट्टूमुळे केलंय. बिट्टू काय करते ना, मी असे काढते कानातले इथे ठेवते, बिट्टू लगेच घेऊन पडते आणि एखादं कानातलं माझं हरवून टाकते. म्हणून ही डब्बी ठेवली आहे स्पेशल माझ्या कानातले ठेवायला. तुम्हाला जर तुमची स्किन हेल्दी ठेवायची असेल तर तुम्ही डे आणि नाईट दोन्ही वेळेस स्किन केअर नक्की करा. त्याने काय होतं ना, तुमची स्किन इव्हन टोनसुद्धा होते आणि स्किन हेल्दी राहते. आधी मी सुद्धा माझ्या स्किनची एवढी काळजी घेत नव्हती, पण जेव्हापासून मला समजलं की दोन्ही टाईम आपल्या स्किन केअर करावा लागतो, जेवढं आपलं जेवणे गरजेचं असते तेवढं आपल्या चेहऱ्यालाही स्किन केअर करणं गरजेचं असते. तेव्हापासून माझी स्किन इव्हन टोन झाली आहे, त्यासोबतच हेल्दीसुद्धा झाली आहे. केस बांधून मी बेडवर बसलेलीच होती, तेवढ्यात बिट्टू हे तिचं रॅबिटचं कानाला लावायचं घेऊन आली की मम्मी हे बघ मी तोडलंय. हे तोडून माझ्याकडे दिलं आणि लगेच धावत हॉलमध्ये निघून गेली. इथे बिट्टूसोबत थोडासा डान्स करून मी सुद्धा हॅपी झाली. मी माझा फेसवॉश करून आली आहे, आता मी लावते माझ्या स्किनला नाईट क्रीम. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.